ब्रेकनंतर breakfast news मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. नागपूरमध्ये काल झालेल्या पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु आज नागपूरमध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे. पावसाचा orange alert मात्र कायम आहे. नागपूरसोबतच bhandara, gondia, gadchiroli आणि chandrapur या 5 जिल्ह्यांना नागपूर वेधशाळेने orange alert सध्या दिलेला आहे. नागपूरच्या या पूरपरिस्थितीवरती कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर सरकारने VNITच्या तज्ज्ञ लोकांची समिती तयार करून यावर कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी काँग्रेसचे आमदार vikas thackeray यांनी केली आहे.
पालिका आयुक्तांनी आपल्या सगळ्या झोनच्या अधिकाऱ्यांना, त्या वार्ड ऑफिसरला फील्डवर उतरून सगळे ज्युनियर इंजिनियर पावसाळ्याच्या आधी आपण चेकिंग केलं पाहिजे. खरंच हे नाली आणि जे स्टॉर्म ड्रेन साफ झालं का नाही. nagpur महानगरपालिकेने एक विशेष पथक झोन निहाय ज्या ज्या भागामध्ये पाणी साचते त्याचं कारण शोधावं. ते कारण शोधून तिथे काय उपाययोजना करायला पाहिजे आपण, कुठे स्टॉर्म ड्रेन लहान असेल तिथे मोठ्या करायला पाहिजे का, त्याचा मार्ग कुठे तिथे रुखला असेल त्याला त्या नदीच्या मार्गात जोडायला पाहिजे का, या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP.